संपूर्ण राज्याचे लक्ष कुठं लागलंय तर मुंबईकडं. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात ऐतिहासिक होतीये. रंगतदार, चुरस, फुल टू टशन, घासून ठासून, जबराट वगैरे वगैरे शब्दही फिके पडताना दिसतायत. ठाकरे बंधूंची एकी, भाजप शिंदे गटांची युती, काँग्रेसची तयारी, राष्ट्रवादीचे डावपेच असं सगळं या निवडणुकीत मुंबईकरांनी अनुभवलं. काही चॅनलनं विजयाची गणितं मांडलीत, काही माध्यमांनी सर्वेही केलाय. बीएमसी इलेक्शन हा प्रिंट, इलेक्ट्रिक आणि सोशल मीडियावर सर्वाधिक टीआरपी असणारा विषय ठरलाय. पण जिंकणार कोण, वजन कुणाचं वाढलंय, हेच मुद्दे आपणही समजून घेऊयात. नमस्कार, मी सई आणि आपण पाहत आहात महाराष्ट्राच्या राजकारणाचं परफेक्ट पोस्टमॉर्टम. मुंबईत कोणत्या पक्षाची काय स्थिती आहे हे पाहण्यापूर्वी मुंबई मनपाचं गणित समजून घ्यावं लागतं. मुंबई महानगरपालिकेत दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. सत्ता स्थापनेसाठी एका पक्षाला एकशे चौदा नगरसेवक लागतात. एका सर्वेनुसार मुंबईत मराठी मतदार चाळीस टक्के, गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतदार चाळीस टक्के व मुस्लिम मतदार वीस टक्के आहेत. आता हे सगळे मतदार वेगवेगळ्या पक्षांकडे विभागले आहेत. मराठी किंवा परप्रांतीय मतदारावर कुणीच दावा सांगू शकत नाही. या उलट गेल्या दोन निवडणुकांतील मतांचा कौल पाहिला तर मुस्लिम मतदार काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे दिसला. महानगरपालिका निवडणुकीत तो, तो काँग्रेस, महाविकास आघाडी किंवा ठाकरे गटाकडे विभागला जाईल अशा शक्यता आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्याने तयार होणारी भावनिक लाट आणि मराठी मुस्लिम मतांचे एकत्रीकरण झाल्यास मुंबई महानगरपालिकेत उलटफेर होऊ शकतो असं सांगितलं जाते. आता काँग्रेस स्वतंत्र लढणार असल्याने त्यांची वोट बँक असलेला मुस्लिम मतदार यावेळी विभागला जाण्याची शक्यता आहे. जर ही बहुसंख्य मते ठाकरे युतीकडे वळाली तर ते भाजप शिंदे जोडीला कडवे आव्हान देऊ शकतील असा अंदाज आहे. मात्र शिंदे यांची Shivsena किती मराठी मतं आपल्याकडे फिरवणार यावरही ठाकरे बंधूंच्या जागांचा आकडा अवलंबून राहील. बीएमसी इलेक्शनमध्ये जसं मराठी, अमराठी, मराठा, मुस्लिम मतांचं गणित मांडलं जातं तसं गणित महिला व पुरुष मतदारांचंही मांडावं लागतं. यंदाचं बीएमसीचं हे इलेक्शन महिलांनीही ऐतिहासिक केले, कारण निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या सतराशे उमेदवारांपैकी तब्बल आठशे एकोणऐंशी महिला उमेदवार आहेत. त्या तुलनेत पुरुष उमेदवार कमी आहेत. पुरुष उमेदवारांची संख्या फक्त आठशे एकवीस आहे. लाडकी बहीण जशी विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली होती तशीच आताही ठरेल. हेच गणित मांडून अनेक पक्षांनी महिला उमेदवारांना निवडणुकीत उतरवलंय. भाजपाने आपल्या उमेदवारांपैकी बहुतेक तिकीट हे महिलांना दिलंय. विशेष म्हणजे केवळ राखीव जागांवरच नाही तर अनेक खुल्या प्रभागातही भाजपाने महिला उमेदवार उभ्या केल्यात. शिवसेनेने जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीतही महिला उमेदवारांची संख्या लक्षणीय आहे. या निवडणुकीत लाडक्या बहिणींचा दरारा एवढा आहे की एकावन्न पॉईंट सत्तर टक्के महिला या उमेदवार म्हणून उभ्या केल्या आहेत.
महिलांसाठी दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा प्रभाग राखीव आहेत. या राखीव प्रभागात आठशे एकोणऐंशी महिला उभ्या आहेत. मुख्य लढतीतही चारशे अठरा महिला उभ्या आहेत. देवनार, माखुर्द, चेंबूर, शिवाजीनगर, गोवंडी या प्रभागात तब्बल अडुसष्ट महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तब्बल एकशे एक्क्याण्णव प्रभागात महिलांमध्येच मुख्य लढत होत आहे. लाडकी बहीण योजना ज्या भाजप शिवसेनेने आणली त्यांच्यासाठी बीएमसी निवडणूक सोपी ठरणार असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या तीन वर्षात मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हजारो महिला नगरसेवक आणि पदाधिकारी शिवसेनेत सामील झाले आहेत. मुंबईतील बासष्ट विद्यमान आणि माजी महिला नगरसेवकांनी शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह स्वीकारले. तशी स्थिती भाजपातही राहिली आहे. भाजपमध्येही मुंबईतील अनेक माजी महिला नगरसेवकांनी प्रवेश केला. भाजपची महिला आघाडीही मुंबईमध्ये तेवढी स्ट्रॉंग राहिली आहे. लाडक्या बहिणींचा फायदा महायुतीला जसा होणार आहे तसाच मविआलाही तोटाही सहन करावा लागणार आहे. तसेच ठाकरे बंधूंनीही लाडक्या बहिणींसाठी स्वतंत्र घोषणांचा पाऊस पाडला. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये, घरकाम करणाऱ्या महिलांना स्वाभिमान निधी, मोफत वीज, मोफत बस प्रवास, दहा रुपयात जेवण, चोवीस तास पाणी ही आश्वासने दिली गेली. अगदी तसेच महायुतीनेही मुंबईतील महिलांना डोळ्यासमोर ठेवून आश्वासनाचा भडीमार केला. परंतु आश्वासनांपेक्षा मिळतात त्या दीड हजार रुपयांमुळे ही निवडणूक महायुतीसाठी विशेष लाभदायी ठरणार असल्याचे काही सर्वेंमधून स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणी मुंबईचा महापौर ठरवतील का? मुंबईवर सत्ता कोणाची हे महिलाच ठरवतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.